तरुणाचा पंचगंगेत बुडून मृत्यू. सोलापूरचा तरुण ज्योतिबाचे दर्शन घेऊन कोल्हापुरातील पंचगंगा नदीत पोहण्यासाठी गेला असता त्याचा बुडून मृत्यू झाल्याची घटना रविवारी दुपारी घडली. सुमित सुभाष मोरे, वय सत्तावीस, राहणार जुळे सोलापूर असे मयत युवकाचे नाव आहे. घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की, मयत सुमित आपल्या मित्रासोबत रविवारी सकाळी ज्योतिबाचे दर्शन घेऊन दुपारी कोल्हापुरात आला. ऊन जास्त असल्याने सुमित पंचगंगा नदीत पोहण्यासाठी पाण्यात उतरला. सुमितला दम लागल्याने पाण्यात बुडाला. हा प्रकार नदीत पोहणाऱ्यांच्या लक्षात येताच तेथे उपस्थित असलेल्या तरुणांनी वाचविण्याचा प्रयत्न केला. सुमितला पाण्याबाहेर काढून त्याच्या पोटात गेलेले पाणी बाहेर काढायचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याला बेशुद्धावस्थेत सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. आपल्या डोळ्यासमोर सुमित बुडाल्याने त्याच्या मित्राला मोठा धक्का बसला. रात्री उशिरापर्यंत शवविच्छेदन करून मृतदेह त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.